नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, ही मुलगी आता सध्या फक्त अंगणवाडीमध्ये शिकते. अंगणवाडीमध्ये शिकते, पण खरंच मित्रांनो, तिची जी कला आहे, तिची जे कौशल्य, म्हणजे तिची जी बुद्धी आहे, ती भल्या भल्यांना गार करणारी आहे. मित्रांनो, अंगणवाडीच्या एखाद्या विद्यार्थिनीला, एखाद्या मुलीला बेचा पाडा, दोनचा पाडा किंवा एकचा पाडा जर म्हण म्हणलं तर ती मुलगी म्हणेल का हो? अहो, त्यांच्या शाळेतली गाणी म्हण म्हणलं तर लवकर ती गाणी म्हणणार नाही. पण आमच्या इथं जी आहे ना, ही जी मुलगी आहे, तिचं नाव सुद्धा बघा किती छान आहे. ताई, तुझं नाव काय आहे ग?
शिवांजली.
शिवांजली दुलांडे. तर ही मुलगी आता सध्या बालवाडीमध्ये शिकते. बालवाडीमध्ये का अंगणवाडीत आहे तू?
अंगणवाडीत.
अंगणवाडीत शिकते. तर ती तुम्हाला ना बेचा पाडा ते दहाचा पाडा इथंपर्यंत सगळं पाडा म्हणून दाखवणार आहे. तुम्हाला खोटं वाटतंय ना, तर तिच्याच तोंडून ऐका. ताया, तुला बेचा पाडा म्हणता येते?
हम्म.
हा, मन बरं बघू.
बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंच दहा, बे सहा बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, बे नऊ आठला बे दहा.
बर, आता बेच झाला, तीनचा मन बरं ताय.
तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन एक नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन संगटला, तीन सात एक, तीन आठ चोवीस, तीन नऊ सात आठ, तीन दहा तीस.
वा वा वा. आता चारचा मन बरं ताय.
चार.
हम्म.
चार एक चार, चार दोन आठ, चार एक पंधरा, पंच
चार त्रिकोण बारा.
चार एक त्रिकोण बारा, चार चौक सोळा, चार पंचवीस, चार सहा चोवीस, चार सात आठ, चार आठ बत्तीस, चार नऊ छत्तीस, चार दहा चाळीस.
वा वा वा. पाचचा मन बर.
पाच एक पाच, पाच नऊ दहा, पाच दोन्ही दहा, पाच एक पंधरा, पंच चौवीस, पाच पाच पंचवीस, पाच सहा तीस, पाच सात पस्तीस, पंच आठ चाळीस, पाच नऊ पंचेचाळीस, पाच दहा पन्नास.
पाच दोन्ही दहा. पन्नास. आता सहाचा मन बरं ताय.
सहा एक सहा, सहा दोन बारा, सहा एक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचवीस, सहा सहा छत्तीस, सहा सात बेचाळीस, सहा आठ अठ्ठेचाळीस, सहा नऊ चौपन्न, सहा दहा साठ.
बर, आता सातचा मन बर.
सात एक सहा, सात दोन चौदा, सात एक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात एकोण बेचाळीस, सात सात एकोणपन्नास,
सात आठ छप्पन.
सात आठ छप्पन, सात नऊ त्रेसष्ट, सात दहा साठ.
सात दहा सत्तर.
सात दहा सत्तर.
अं, आठचा मन बर.
अच्छा.
हा.
आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ एक एकवीस, आठ एक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ संग अठ्ठेचाळीस, आठ सात छप्पन, आठ आठ चौसष्ट, आठ नऊ बहात्तर, आठ दहा ऐंशी.
हा. आठ त्रिक चोवीस. आठ चौक वा वा वा. आता नऊचा येते का ताई तुला?
हं.
मन बर नऊचा.
नऊ एक नऊ, नऊ दोन आठला, नऊ तीन सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पंचेचाळीस, नऊ संग अठ्ठेचाळीस, नऊ सात बेचाळीस, नऊ आठ बहात्तर, नऊ नऊ एक्याऐंशी, नऊ दहा नव्वद.
वा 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 वा. आता दहाचा.
दहा दहा एक दहा, दहा दोन वीस, दहा एक तीस, दहा चौक चाळीस, दहा पंचे पन्नास, दहा संक साठ, दहा सात बहात्तर, दहा सात सत्तर, दहा आठ ऐंशी, दहा नऊ एकोणपन्नास नव्वद, दहा दहा साठ शंभर.
हा, साठ, दहा सत्तर सत्तर, नव्वद, शंभर. वा वा वा, गुड, तुझा पहिला नंबर. तर मित्रांनो बघितलं तुम्ही आता, खरंच मित्रांनो एखादा पाढा असा कुठेतरी चुकीचा असेल, पण मित्रांनो खरं तिचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. कारण एखादा पाढा चुकीचा म्हणजे आज दहावी बाराच्या विद्यार्थ्यांना सुद्धा येणार नाही. एखादा दहावीचा विद्यार्थी त्याला जर आठचा पाढा आठ संख्या किती म्हणलं तर ते काहीतरी वेगळं सांगू शकतो, आपल्याला सुद्धा जमणार नाही. एवढं कौशल्य, एवढं गुण मित्रांनो हिचा बुद्धीत कसं देवाने दिले बघा. खरंच खूप छान वाटतं असं, कारण का एवढ्या वयात एवढं म्हणणं सोपं नाही हो आपल्याला सुद्धा. बघा आता ही मुलगी बघा सरळ एवढं पाढं राव तिनं पाच मिनिटात तुम्हाला बो- म्हणून दाखवलं. हिला हिचं वय किती आहे सांगा. अहो फळ्यावरचं अक्षर, फळ, अमुक अक्षर, तमुक अक्षर वळखा म्हणचं वय आहे हिचं. हिचं पाडं कसं म्हणलं असेल मला सांग, तू पाडं कुणी शिकवलं आहे तुला हे?
हम्म. पुस्तक म्हटलं पुस्तक म्हटलं.
कुठनं बघून शिकले? पुस्तक मधलं बघून?
हम्म.
शाळेमध्ये शिकवलं नाही का तुला?
शिकवलंय की शाळेमध्ये बी.
असं असं दहा पर्यंत शिकवलं का शाळेत?
हं.
तुला एवढं जमलं कसं, एवढं कसं? कोण तुला आई बी अभ्यास घेते आहे घरी तुझा?
दोन.
हा, दोन.
दोन.
बर. तर मित्रांनो बघा <laughs> किती छान बघा तिचं बोलणं वगैरे हे ते तुम्हाला खरंच कौतुक करावं तेवढं थोडा मित्रांनो. तर आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच लाईक आणि शेअर पण करा या छोट्या मुलीसाठी. नाव सांग पुन्हा एकदा तुझं.
शिवांजली शिले आली दुलाने नाना डोकी, तालुका धाराशिव.
हा, तालुका तालुका धाराशिव.
धाराशिव.
<laughs> तालुका धाराशिव. पण मित्रांनो आता सध्या ते आपल्या कोंडी गावामध्ये राहते. तर तिनं ऍड्रेस तिचं तिकडल्या गावाकडला सांगते, शाळेला पण आपल्या कोंडी गावामध्येच आहे. तर खरंच मित्रांनो खरंच खूप खूप छान मस्त आहे. असंच तू खूप मोठी हो आणि तुझी प्रगती करत राहा. धन्यवाद मित्रांनो, thank you.